केंद्रीय निवडणूक आयोगाद्वारे लोकसभा निवडणूक कार्यक्रम जाहीर करण्यात आला. देशभरात सात टप्प्यात ही निवडणूक प्रक्रिया राबविण्यात येणार असून महाराष्ट्रात पाच टप्प्यात मतदानाची प्रक्रिया घेण्यात येणार आहे. लोकशाहीचा हा उत्सव साजरा करण्यासाठी देशवासियांनी यामध्ये सहभाग घेऊन मतदान करण्याचे आवाहन केंद्रीय निवडणूक आयुक्त यांनी पत्रकार परिषदेतून केले. जवळपास सत्त्याण्णव कोटी मतदार राजावर सरकार निवडण्याची वेळ आली आहे. निवडणूक आयोगाने शनिवारी लोकसभा आणि चार विधानसभा निवडणुकांच्या तारखा जाहीर केल्या. त्यासोबतच आदर्श आचारसंहिताही लागू झाली. निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून ही घोषणा केली. देशात लोकसभेच्या निवडणुका सात टप्प्यात होणार असल्याची घोषणा करण्यात आली. तर महाराष्ट्रात एकोणवीस एप्रिल, सव्वीस एप्रिल, सात मे, तेरा मे, वीस मे रोजी पाच टप्प्यात लोकसभा निवडणूक होणार आहे. पहिल्या टप्प्यात एकोणवीस एप्रिल रोजी पूर्व विदर्भात मतदान होणार आहे. त्यात नागपूर, रामटेक, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर मतदारसंघ यांचा समावेश आहे. तर दुसऱ्या टप्प्यात म्हणजेच सव्वीस एप्रिल रोजी अकोला, यवतमाळ, वाशिम, अमरावती, बुलढाणा, वर्धा, परभणी, हिंगोली, नांदेड येथे मतदान होणार आहे. तर तिसऱ्या टप्प्यात सात मे रोजी रायगड, धाराशिव, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, बारामती, हातकणंगले, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, लातूर आणि माढा लोकसभा मतदारसंघात मतदान होणार आहे. तेरा मे रोजी चौथ्या टप्प्यात नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, छत्रपती संभाजीनगर, मावळ, पुणे, शिरूर, अहमदनगर, शिर्डी आणि बीडमध्ये मतदान. तर वीस मेच्या पाचव्या आणि शेवटच्या टप्प्यात धुल, दिंडोरी, नाशिक, पालघर, भिवंडी, कल्याण, ठाणे आणि मुंबई या सहा लोकसभा मतदारसंघात मतदान होणार आहे. एकूणच राज्यातील अठ्ठेचाळीस मतदारसंघात टप्प्याटप्प्याने मतदान होईल. या निवडणुकीत पैशाचा गैरवापर होऊ देणार नाही. प्रत्येक जिल्ह्यात एक नियंत्रण कक्ष उभारण्यात येणार आहे. निवडणूक आयोग टीव्ही आणि सोशल मीडियावर करडी नजर ठेवणार आहे. बँकांना दररोज व्यवहाराची माहिती द्यावी लागणार आहे. चुकीची माहिती पसरवणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचा इशारा निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी दिला.